नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, परळीच्या थर्मल प्लांटमधनं वाळू चोरी प्रकरणी एक गुप्त पण अधिकृत फाईल ही समोर आलेली आहे. ज्येष्ठ पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवरनं आणि N D T V यांच्या सौजन्याने ही सगळी फाईल त्यांनी ओपन केली आहे. त्यातले काही महत्त्वाचे त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे राहुल कुलकर्णी यांच्याकडनं समजून घेऊयात आणि पुढे तारखेवाईज काय काय घडलं होतं हे देखील समजून घेऊयात.
आणि मग इतक्या मोठ्या दाऊदपूर ॲश स्ट्रक्चर अशी सगळी ही जी गुप्त फाईल आहे, ही गुप्त फाईल तुमच्याकडे तो मिरर असल्यामुळे तुम्हाला ती लक्षात नाही येणार. ती गुप्त फाईल वेळोवेळी परळीच्या संदर्भातली संबंधित यंत्रणेला दिली गेली. त्याच्यातनं एक मोठा आखा जो हे सुरेश धस वगैरे मंडळी म्हणतात तो तयार झाला आणि त्यांचं धाडस इतकं वाढत गेलं की पोलीस बरोबर आहे, आरटीओ बरोबर आहे, पोलीस अधीक्षक बरोबर आहेत, जिल्हाधिकारी बरोबर, कोण काय करणार. आणि त्याच्यातनं दुर्दैवी संतोष देशमुख यांची यांचा खून झाला. पण आत्ता माझ्याकडे असलेली परळीतल्या थर्मल मधल्याच अधिकाऱ्यांनी तयार केलेली एक गुप्त फाईल आहे, अधिकृत आहे, ती आता महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार आहे. हे नेक्सस किती आहे मोठं आणि ह्या नेक्ससमुळं सगळी यंत्रणा आणि त्यातल्या त्यात स्पेशली पोलीस काय पद्धतीनं काम करत होते, तीही माझ्याकडे असलेली जशी आपल्याकडची ह्याची फाईल आहे ना, वासेपूर गँग आणि तत्सम फाईल, तशी फाईल, काश्मीर फाईल वगैरे, तशी ही फाईल आहे. पहिली घटना आहे बावीस सात दोन हजार एकोणीस, brief about incident while stealing ash from Daudpur ash dam three vehicles. तर इथे चोरी करणाऱ्या मंडळींच्या विरोधामध्ये काय काय कारवाया आम्ही केल्या त्याबद्दलचा हा अहवाल आहे. तेवीस सात दोन हजार एकोणीस while performing duty by M S F म्हणजे सेक्युरिटी ऑफिसर्स जे कोणी असेल ती personnel pelting by unknown mob over M S F security person during night hours at Daudpur ash pond. तिथे जे सेक्युरिटी गार्ड होते त्यांच्यावरती दगडफेक झाली. एक दहा दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसची गोष्ट, against theft of ash police complaints lodged by Mister L B Bikkad, ex engineer, executive engineer ash section. म्हणजे त्या विभागाचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांनी सांगितलं की परळीमधल्या आमच्या ह्या ठिकाणी असलेल्या राखेची कुणीतरी चोरी केली आहे. Along with vehicle numbers detail given to police station for legal action, no action has been taken. आणि मग इतक्या मोठ्या दाऊदपूर ॲश स्ट्रक्चर अशी सगळी ही जी गुप्त फाईल आहे, ही गुप्त फाईल तुमच्याकडे तो मिरर असल्यामुळे तुम्हाला ती लक्षात नाही येणार. ती गुप्त फाईल वेळोवेळी परळीच्या संदर्भातली संबंधित यंत्रणेला दिली गेली, कुणी काही केलं नाही. करोडो रुपयाची राख चोरली गेली. ती चोरलेली राख ही कुणाच्या तरी पाठबळाशिवाय पोलिसांनी तक्रार नोंदवून घ्यायला नकार दिला आणि त्या पाठबळामुळेच आज परळीतलं जे वातावरण बिघडलंय असं दिसतंय सकृतदर्शनी, ते बिघडलं. बारा बारा दोन हजार एकोणीस Illegal ash lifting activities occurred at ash dam Daudpur. Action taken काय? About such a issue written police complaint given to concern police station. Written police complaint, no crime register. म्हणजे पोलिसांनी तिथे काय, माझं तर मत आहे की बीडमधले जेवढे पोलीस अधीक्षक आजपर्यंत आहेत ना, त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये एफ आय आर फाईल केले पाहिजे. जेवढे जिल्हाधिकारी बीडमध्ये होते ना, इन्क्लुडिंग आत्ताचे करंट वन, त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये एफ आय आर फाईल केले पाहिजे. कारण ही एवढी मिलीभगत असल्याशिवाय, कारण मला कोचेनी सांगितलं होतं की त्यांच्याकडे हे जे परळी थर्मलचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर्स यायचे तेव्हा त्यांना बंदुकीचा परवाना द्या अशी मी शिफारस केली होती. पुढचा मुद्दा, Illegal ash lifting activities by four vehicle trucks approached to rural police station Parli with written complaints. Written complaints received by rural police station. पोलिसांनी काय केलं? Further legal process going on by concern police station. एवढ्या सगळ्या कंप्लेंट्समध्ये एकाही आरोपीचं नाव नाहीये, एकाच्याही विरोधामध्ये गुन्हा नोंदवलेला नाहीये. पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर ट्रक्स, हे पहिल्यांदा महाराष्ट्र समजून घेतोय, सत्तर पंच्याहत्तर ट्रक्स परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्रातली राख चोरत आहे, कुठलाच गुन्हा नोंद
तर मंडळी, हे होते ज्येष्ठ पत्रकार राहुल कुलकर्णी सर. सध्या ते एन डी टी व्हीला आहेत आणि त्यांनी परळीच्या थर्मल प्लांटमधनं जी वाळू चोरी केली जाते त्या वाळू चोरीच्या संदर्भाने किती आणि कशा तक्रारी देण्यात आलेल्या होत्या याची माहिती ही विस्तृत पद्धतीने त्यांच्या चॅनलवरती थोड्याच वेळापूर्वी सांगितलेली आहे. त्याच माहितीचा आधार घेऊन ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत त्यांच्या सौजन्याने पोहोचवतो आहोत. तर गुप्त पण अधिकृत फाईल राहुल कुलकर्णी यांनी समोर आणली आहे. या राख चोरीची ही पूर्ण फाईल सध्या समोर आली आहे. तर मंडळी, ही फाईल जी आहे ही फाईल आता मुख्यमंत्र्यांना दाखवली जाणार आहे. त्याचबरोबर याआधी ज्यावेळेस पालकमंत्री म्हणून पंकजा मुंडे तसेच अतुल सावे तसेच खुद्द धनंजय मुंडे हे पालकमंत्रीपदी होते त्यावेळेस देखील या फाईल्स या थर्मल प्लांटच्या अधिकाऱ्यांनी या मंत्र्यांना देखील दाखवलेल्या होत्या. परंतु या मंत्र्यांना या फाईल्स दाखवल्याच्या नंतर काहीच कारवाई झाली नाही असं देखील समोर येतात. त्याचप्रमाणे जे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, पार जिल्हाधिकाऱ्यांपासून एस पीपर्यंत ह्या तक्रारी देण्यात आलेल्या होत्या. त्याचा तारखेनिशी उल्लेख या फाईल्समध्ये आढळून आलेला आहे. तर त्या कुठल्या कुठल्या तारखा होत्या किंवा साधारणतः किती त्या तारखा आहेत त्याचा एक धावता आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे दोन हजार एकोणावीस पासून ते दोन हजार बावीस पर्यंत विविध तक्रारी विविध पोलीस स्टेशन्सला पार एस पी ऑफिस बीड यांच्यापर्यंत देण्यात आलेल्या होत्या, परंतु कुठलीही तक्रार आणि त्या तक्रारीवर कुठलीही कारवाई आतापर्यंत पोलिसांनी केली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलकर्णी सरांनी जी माहिती दिली आहे या तक्रारीमध्ये आरोपींची नावच नाही आहे. एकतर अज्ञात म्हणून उल्लेख आहे किंवा तक्रारीमध्ये तक्रार आम्ही घेणारच नाही, एफ आय आर नोंद करून घेणारच नाही अशी उत्तरं ही पोलीस अधिकाऱ्यांकडनं आल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर सुरुवात होतीये बावीस सात दोन हजार एकोणावीसला तीन ट्रक्स जे दाऊदपूर या ठिकाणी जे तळे आहे, राख साठवण्याचे जे तळे आहेत, या थर्मल प्लांटमधनं दगडी कोळशापासून जी राख तयार होते ती राख दाऊदपूर या ठिकाणच्या तळ्यामध्ये साठवली जात आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणी देखील ही राख साठवली जात आहे. ही राख दोन पद्धतीनं साठवली जात आहे, एक ओली राख आणि एक सुखी राख. तर दाऊदपूरच्या या तळ्यामधनं ही राख उचलतानाची दोन हजार एकोणावीसची तक्रार आहे. तीन ट्रकचा यामध्ये समावेश होता आणि या तीन ट्रक वाळू चोरी करत असताना पकडण्यात आल्या अशी लेखी तक्रार ही देण्यात आली, परंतु कुठलीही कारवाई झाली नाही. त्याचबरोबर तेवीस सात दोन हजार एकोणावीस सेक्युरिटी गार्ड याला दगडफेक करण्यात आली. राख चोरी करत असताना या सेक्युरिटी गार्ड्सने यांना हटकल्याप्रमाणे, यांना थांबवल्या प्रकारने त्या सेक्युरिटी गार्डवरती दगडफेक करण्यात आली. गुन्हा दाखल झाला, परंतु कुणालाही अटक झाली नाही. पुढची बाब आहे एक दहा दोन हजार एकोणावीस एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, या थर्मल प्लांटचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे यांनी देखील तक्रार केली पोलिसांमध्ये, तरी देखील कुठलीही कारवाई या ठिकाणी झाली नाही. पुढील तारीख आहे नऊ अकरा दोन हजार एकोणावीस सेक्युरिटी गार्डला अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे त्याच्यावरती प्राणघातक हल्ला करण्यात आला सेक्युरिटी गार्डवरती. नऊ अकरा दोन हजार एकोणावीसच्या तक्रारीमध्ये सेक्युरिटी गार्डवरती प्राणघातक हल्ला करण्यात आला, अटेम्प्ट टू मर्डर झाला, पण पोलिसांनी हिट अँड रनची केस दाखल केली.
या ठिकाणी पोलिसावरती प्राणघातक हल्ला झाला असताना, सेक्युरिटी गार्डवरती प्राणघातक हल्ला झाला असताना पोलिसांनी या ठिकाणी हिट अँड रनची केस दाखल करून घेतली. त्याचबरोबर बारा बारा दोन हजार एकोणावीसला देखील तक्रार देण्यात आली. त्याचबरोबर अठरा एक दोन हजार एकोणा दोन दोन हजार वीस अठरा एक दोन हजार वीसला देखील तक्रार देण्यात आली. या तक्रारीमध्ये पोलिसांनी पेट्रोलिंगसाठी गाड्या पाठवल्या आणि चार गाड्यांचे नंबर केवळ नोंदवून घेतले. त्याचबरोबर चोवीस एक दोन हजार वीस एस डी ओनी या ठिकाणी गस्त केली आणि एस डी ओनी जे सी बीमधनं ही राख उचलली जातीये असं त्यांच्या डोळ्यांनी बघितलं आणि तशी तक्रार पोलिसांमध्ये केली. आता या थर्मल प्लांटचे जे अधिकारी आहेत, इंजिनियर आहेत, त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, यांनी तक्रारी केल्या होत्या. परंतु यावेळेस एस डी ओने देखील जे सी बीमधनं राख उचलली जाते अशी तक्रार पोलिसांकडे केल्यानंतर पोलिसांनी यावरती कुठलीही ॲक्शन घेतली नाही असं या फाईलमधनं सांगितलं जातं. त्याचबरोबर आठ पाच दोन हजार एकवीस वीस ट्रक्स वीस ट्रक्स या राख उचलताना, राखेची चोरी करताना आढळून आल्या आणि परळी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भाने कंप्लेंट देण्यात आली, लेखी तक्रार देण्यात आली. अधिकाऱ्याने ही कंप्लेंट केली, गुन्हा नोंदवून घेतला गेला, परंतु कुठलीही कारवाई पुढे झाली नसल्याचं समजतं. तर पुढचा मुद्दा, जवळपास सत्याहत्तर ट्रक्स सत्याहत्तर ट्रक्स या राखेची चोरी करत होते. कंप्लेंट देण्यात आली, परंतु नेहमीप्रमाणे पुढे काही झालं नाही. म्हणजे सत्याहत्तर ट्रक्स या राखेची चोरी करत असतानाची कंप्लेंट ही देण्यात आलेली होती, परंतु त्याची कुठलीही चौकशी पुढे झाली नाही आणि कुठलीही कार्यवाही झाली नाही. तर अशा वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या कंप्लेंट्स देण्यात आलेल्या आहेत. पाच पाच दोन हजार एकवीस, पाच पाच दहा पाच दोन हजार एकवीस, अकरा पाच दोन हजार एकवीस, बारा पाच दोन हजार एकवीस अशा एक दोन तीन चार चार कंप्लेंट्स ह्या पाच पाच ते बारा पाच या दरम्यान देण्यात आल्या, परंतु कुठलीही कारवाई झाली नाही. त्याबरोबर या थर्मल प्लांटमधनं आसपासचे जे नागरिक आहे या नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होतोय आणि राख जी उचलली जाते, तिची जी वाहतूक होतीये त्या वाहतुकीमुळे राख ही रस्त्याने पसरते आणि आरोग्यास हानी पोहोचते अशी देखील तक्रार करण्यात आली, परंतु या तक्रारीकडे देखील कुठलीही कारवाई पुढे झाली नसल्याचं समोर येतं. त्याचबरोबर दहा पाच दोन हजार एकवीस चीफ इंजिनियर, या थर्मल प्लांटचे जे चीफ इंजिनियर आहेत त्यांनी एस पी बीड यांना पत्र लिहिलं आणि या पत्रामधनं लेखी स्वरूपाची तक्रार देण्यात आली. चीफ इंजिनियर यांनी एस पी जे बीड जिल्ह्याचे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस आहेत त्यांना पत्र लिहिल्याची नोंद यामध्ये सापडते आणि या बाबतीत तक्रार केल्याचं सांगितलं जात आहे, परंतु कुठलीही कारवाई झाली नाही असं समोर येत आहे. त्याचबरोबर एकवीस सहा दोन हजार एकवीस या तारखेला पोलिसांनी जे राख चोरी करत असतानाच्या ट्रक्स आहेत त्यांचे केवळ फोटो घेतले आणि पुढे काही झालं नाही. तर चोवीस दोन दोन हजार वीस चोवीस दोन दोन हजार वीसला सदोतीस गाड्यांचे नंबर हे येथील सेक्युरिटी गार्डने तक्रारीमध्ये पोलिसांना नमूद केले, परंतु या गाड्यावरती कुठलीही ॲक्शन झाली नाही. दोन तीन दोन हजार वीस या ठिकाणाहून राख उचलली जाते, या ठिकाणाहून राख चोरी केली जाते, ही राख चोरी करणं थांबवलं गेलं पाहिजे अशी तक्रार देण्यात आली. आर टी ओंना देखील तक्रार देण्यात आली, परंतु आर टी ओने देखील कुठलीही कारवाई पुढे केली नसल्याचं समोर येत आहे. चार पाच दोन हजार वीस लेखी तक्रार दिली आणि पंच्याऐंशी गाड्यांचे नंबर देण्यात आले. चार पाच दोन हजार वीस ला लेखी तक्रार देण्यात आली आणि पंच्याऐंशी गाड्यांचे नंबर देण्यात आले, तरी देखील कुठलीच कारवाई झाली नाही. त्याचबरोबर तीनशे त्रेपन्नचे गुन्हे या दरम्यान दाखल झाले, परंतु आरोपींची नावं मात्र नमूद करण्यात आली नाही. तर मंडळी, या चार केसेस लागून आहेत. बारा, वीस, एकवीस आणि एकवीस अशा गाड्या त्यांचे तारखाही पुढे आहेत. तीस चार, एक पाच, दोन पाच दोन हजार एकवीस, तीन पाच दोन हजार एकवीस, चार पाच दोन हजार एकवीस, तीस चार दोन हजार एकवीस, एक पाच दोन हजार एकवीस अशा तारखांना या गाड्यांचे नंबर्स देण्यात आले. तक्रारी करण्यात आल्या, पण कुठलीही तक्रार घेण्यात आली नाही. त्याचबरोबर राख चोरत असल्याचा पुरावे देण्यात आले. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी आर टी ओ अंबाजोगाई यांना देखील तक्रार दिली, परंतु या तक्रारीवर कुठलीही कार्यवाही ही करण्यात आली नाही. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये जसं राहुल सर म्हणतात की आतापर्यंत जे जे एस पी आहेत किंवा कलेक्टर्स आहेत, जिल्हाधिकारी आहेत, यांची मिलीभगत असण्याची मोठी शक्यता आहे आणि यामुळे या संदर्भाने कुठलीही कार्यवाही ही होताना दिसली नाही. इतक्या सगळ्या तक्रारी आहेत. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचा सगळा काळा चिठ्ठा हा आता मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठवला जाणार आहे. त्याचबरोबर याआधी पंकजा मुंडे यांच्याकडे देखील तक्रारी करण्यात आलेल्या होत्या, परंतु काहीही पुढे या प्रकरणात झालं नसल्याचं समोर येत आहे. तर अशा पद्धतीनं हे संपूर्ण नेक्सस असल्याचं उघडकीस येत आहे आणि या नेक्ससमधनं कशा पद्धतीनं राखीची चोरी केली जाते त्याचा एक रिपोर्ट, एक फाईल, जशी काश्मीर फाईल आलेली होती तशी आता परळी फाईल समोर आलेली आहे. तर या संपूर्ण व्हिडिओचे श्रेय हे राहुल कुलकर्णी सरांचे आहेत. त्यांच्या माहितीच्या आधारावरतीच ही संपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. मंडळी, कशी वाटते कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.